नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. सोलापूर हायवे, सोलापूरहून धुळेला जाणारा हा हायवे रोड आहे, तुम्ही पाठीमागं बघताय. आणि आपण जो पाठीमागं टँकर बघताय तो टँकर रात्री 10, 10:30च्या दरम्यान या ठिकाणी थांबला होता. मग त्याचे काय ड्रायव्हर असतील किंवा किन्नर असेल या ठिकाणी जेवायला थांबले. थांबल्यानंतर ह्यांनी सकाळी जेव्हा बघितलं तर तुम्ही इकडे बघू शकताय, टँकचं हे ओपन करून ह्याचा स्क्रू आहे, त्याला तर कमीत कमी 6-7 स्क्रू आहेत म्हणलं. हे स्क्रू काढून जवळजवळ 150 ते 200 लिटर या ठिकाणी डिझेल चोरी केलेलं आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण त्या ड्रायव्हर आहेत त्यांच्याकडून विचारू. आणि विशेष सांगायची बाब म्हणजे या हायवेवरती RTOच्या गाड्या रात्री कमीत कमी एक अर्ध्या तासाला किंवा एका तासाला फेरी असते या ठिकाणी RTOची. RTOचं या रोडवर लक्ष पाहिजे की बाबा या ठिकाणी काय प्रकार घडतोय, कसा प्रकार घडतोय. तुम्ही लई ठिकाणी बघितलं असेल की अशा चोऱ्या होत्या त्या. आणि ह्या रोडला जर तुम्ही येत असाल आणि जर या ठिकाणी थांबण्याचा विचार करत असाल तर माझं असं मत आहे की एक सुरक्षित ठिकाणी आपलं वाहन उभा करावं, जेणेकरून आपलं डिझेलची चोरी असेल म्हणा किंवा कॅबिनमधलं काय जाऊ शकतं. या ठिकाणी वारंवार असे प्रकार घडतात आणि अशा तक्रारी आमच्याकडे सारखं आणि वारंवार झाल्या गेल्या आहेत. त्यामुळे आता आपण या ड्रायव्हरचं म्हणणं ऐकू की काय आणि कसा प्रकार घडतो. क्या होता इधर?
मेरा नाम रजत है.
हाँ.
हम रात को अपनी गाड़ी सोलापुर में खाली करके हम वापस अपने यूपी जा रहे थे.
हाँ. इसमें क्या था अभी?
इसमें एथेनॉल था.
हाँ.
हमने एचपी डिपो पे एथेनॉल खाली किया.
हाँ.
उसके बाद हमने सोलापुर से ही हमने 200 लीटर डीजल डलवाया इसमें.
हाँ. हाँ.
डीजल डलवाने के बाद हम वापस अपने घर जा रहे थे.
कितना डीजल डालता?
200 लीटर.
200 लीटर.
200 लीटर. कुछ कुछ उसमें पहले भी था, कम से कम 40-45 लीटर डीजल.
हाँ.
तो टोटल था 250 राउंड में.
हाँ. 250 राउंड
राउंड में था. तो हमारा कुछ कट गया था, हम जैसे ट्रैवल किया हमने.
हाँ.
तो रात को आने के बाद हमको थोड़ी भूख लग रही थी. हमने सोचा कि ढाबे पे लगा के रोटी खाते हैं और वहीं पे सो जाएंगे, क्योंकि रात को ट्रैवल करना तो थोड़ा खतरनाक होता है.
हाँ. हाँ.
तो हमने आने के बाद हमने देखा ढाबा है, अच्छी लाइट है, थोड़ा सा आगे भी देखो वहाँ पे लाइट है.
हाँ.
उसके बाद हमने लगाया, ढाबा बंद था.
हाँ.
हमने कहा चल कोई दिक्कत नहीं है, हमसे आगे गाड़ी और खड़ी थी.
हाँ.
हमने सोचा कोई दिक्कत नहीं है, सो जाते हैं, मॉर्निंग निकल जाएंगे.
हाँ.
तो हम तकरीबन अराउंड में 1 बजे के आसपास हम गाड़ी में सो गए.
थांबा. ऐकलं का? तर गाडीमध्ये ठेवलेलं आहे. सोलापूरहून यांनी काय केलं, गाडीमध्ये 200 लिटर डिझेल टाकलं. 200 रुपये डिझेल टाकल्यानंतर पहिलंही याच्यामध्ये 30-40 लिटर होतं, म्हणजे जवळजवळ 250 लिटर या ठिकाणी या टाकीमध्ये डिझेल होतं. आणि जेव्हा ही माणसं जेवण्यासाठी या ठिकाणी थांबली आणि सकाळी जर प्रकार बघितला तर ते ओपन करून त्यातलं सगळं डिझेल काढलेलं आहे. अजून पुढे पुढं.
उसके बाद आने के बाद हमने मॉर्निंग में, उसके बाद हमने गाड़ी स्टार्ट की.
हाँ. हाँ. हाँ.
गाड़ी स्टार्ट होने के बाद हमने गाड़ी का रूटीन चेकअप किया. करने के बाद हवा वगैरह चेक ड्राइवर साहब ने देखा कि इससे इस पाइप से डीजल निकल रहा था, इस पाइप से।
हाँ हाँ हाँ,
तो उन्होंने देखा कि पाइप निकली हुई है, तो उन्होंने तुरंत गाड़ी बंद की।
वो हाथ में ले, हाथ में ले.
तो इन्होंने तुरंत गाड़ी बंद की। बंद करने के बाद ही हमने देखा कि हमारा डीजल खाली था। तो हमने आसपास देखा तो भाई साहब का ढाबा था, तो हमने देखा कि इसमें कैमरे लगे हुए हैं कि हम मॉर्निंग में कैमरे चेक कराएंगे, उसके बाद कुछ पता लगेगा क्या है क्या नहीं है।
वो हाथ में ले, हाथ में निकालो बाहेर.
लेकिन हाँ, चोरों ने बिल्कुल ही जो ये पार्ट होता है ये बिल्कुल इसके अंदर जाता है, ठीक है, और इसमें स्क्रू है, ये मेन वायर है और इसमें प्लग डलता है, ठीक है।
हाँ हाँ,
तो उन्होंने सब के सभी यहाँ से निकाले हुए हैं। तो उसके बाद सारा लीटर हमारा बिल्कुल खाली हो गया डीजल टैंक।
म्हणजे हे सगळं पूर्ण काढलेलं आहे, 6 स्क्रू काढलेत म्हणलं पूर्ण डिझेल पूर्ण 250 लिटर टाकी खाली केली या ठिकाणी. मग या ठिकाणी असा प्रश्न उद्भवतो की या ठिकाणी ज्या ठिकाणी म्हणजे मेन हायवेवरती RTO फिरतात यांचं लक्ष या ठिकाणी पाहिजे. वारंवार असे 200 लिटर जर 250 लिटर जर डिझेल चाललं तर अशा वाहन चालकानं करायचं काय नेमकं? अभी मालिक को पता दिएगा क्या बोला मालिक को?
हम मालिक को बता दिया, लेकिन मालिक बोल रहा है कि सीसीटीवी के फोटोज दिखाओ, फिर देते हैं हमें।
हाँ
बाकी मेन बात ये भी है, जैसे हमारी मॉर्निंग में आँख खुली, ठीक है, हमने सामने पीसीआर भी देखी, पीसीआर मौके पे यहीं खड़ी थी, ठीक है, लेकिन पुलिस के होते हुए ऐसे एरिया में इतनी चोरी हो रही है, ठीक है, लेकिन फिर भी हम चाहते हैं कि जैसे हमारे साथ हुआ किसी और के साथ ना हो, क्योंकि क्या पता हम क्या कर सकते हैं, लेकिन डेली होता है, क्योंकि आपका एरिया अगर पुलिस अलर्ट नहीं है तो आम पब्लिक फिर कहाँ जाएगी।
हाँ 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 हाँ, बरोबर रात बरोबर बरोबर,
तो काफी तरह के पॉइंट अगर नोटिस करोगे तो ये है कि रास्ता भी सेफ रहेगा। और बाई चांस अगर बंदे ज्यादा होते तो क्या पता हमने कोई, जैसे हम है, अगर हमको रोकते बाई चांस, क्या पता हम हमला भी कर सकते हैं, तो कुछ भी होता था।
बरोबर,
तो हमसे प्रशासन से ही आपके चैनल के माध्यम से हम ये बोलना चाहते हैं कि कुछ भी करो लेकिन कम से कम कंट्रोल तो करो सिचुएशन को।
हाँ बरोबर.
अगर सिचुएशन कंट्रोल नहीं होगी तो फिर चोरी ऐसे होती रहेगी।
आप कहाँ से हो?
हाँ, हम यूपी से आए हैं, मेरठ से।
यूपीचे ड्रायव्हर आहेत. यांचं एवढंच म्हणणं आहे की जर असं ड्रायव्हरला जर त्रास होत असेल किंवा डिझेल चोरी होत असेल म्हणा किंवा ड्रायव्हरला मारहाण या ठिकाणी होत असेल तर प्रशासनाला आणि पोलीस डिपार्टमेंटला यांची विनंती एवढीच आहे की या ठिकाणी राऊंड ज्या ज्या ठिकाणी असतो त्या त्या ठिकाणी लक्ष देणं, काळजी करणं किंवा घडलेल्या प्रकारावर कारवाई करणं किंवा रात्रीचे राऊंड एक्स्ट्रा करणे, एवढी प्रशासनाला आणि डिपार्टमेंटला या वाहन चालकाच्या वतीनं विनंती आहे. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
या ठिकाणचे आणि प्रॉपरचे ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत आणि या रस्त्यावर काय प्रकार घडतो आणि कसा घडतो आणि असं घडू नये इथल्या रहिवासी माणसाची काय प्रतिज्ञा आहे, तुम्ही ऐकून घ्या फक्त. नाव सांगा,
सागर.
काय प्रकार असा घडतो रे त्या ठिकाणी?
सारखं घडतं, सारखं सारखं सारखं.
समोर. हां, काय काय करते या रोडवर?
एक गाडी येते फोर व्हीलर, एक गाडी पूर्ण डिझेल खाली करते.
हां, बर,
आणि समजा ड्रायव्हरला माहीत असतं, ड्रायव्हरला तरी मारणे हा प्रकार होतो. ड्रायव्हरचे कपडे देणे, ड्रायव्हरचा मोबाईल घेऊन जाणे, हा प्रकार सारखं घडतो हवेला.
हां,
शिंगोली बायपास ते टोल नाका हमेशा.
बरोबर, हां
आता आम्ही धाराशिव जालना रोज डेली प्रवास आहे माझा बाईकवर, डेली जातो येतो, डेली एक एक 2 दिवस आड, एक दिवस आड एक तर गाडी हमेशा ड्रायव्हर रडायला
हां. मला सांगा, तुम्ही या रोडला हायवे आहे बरोबर, या ठिकाणी RTOच्या चक्कर होतात, त्यांची काय कारवाई होती का नाही मग?
आहेत आहेत. कारवाई सध्या काय आपल्याला माहित नाही त्याची, कारण ती
हां, मग या ठिकाणी डिपार्टमेंट कायमस्वरूपी असताना राहायला पाहिजे.
असतं असतं
हां, मग डिपार्टमेंट असताना असा प्रकार घडतो का?
घडतो, पण ह्यांनी कंप्लेंट करायला पाहिजे. आता ह्या ड्रायव्हरनी जर कंप्लीट केली तर ऑब्जेक्शन घेऊ शकत ना यांनी.
हां
त्यांनी कंप्लेंट करायला पाहिजे. ही कंप्लेंट आता ही बाहेरच्या आहेत, त्यांनी कंप्लेंट करू शकत नाही.
हां हां. मग इथे स्थानिक लोक काय करा, म्हणजे डिपार्टमेंटला प्रेशर देत नाही का या असं कारवाई करा म्हणून असं प्रकार?
त्यांनी नाही नाही कोणी देत नाही. आता ही गाडी गेली इथून की संपला विषय, ही विषय इथं स्टॉप झाला, असं आहे.
बरं बरं बरोबर. मग याबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं कुणी कारवाई करायला पाहिजे?
कारवाई पोलीस स्टेशनला ह्यांनी अर्ज दिला की पोलिसांनी जरा थोडी दखल घ्यावी.
पण आता ही माणसं इथे नाही तर निघून गेली की संपलं ना, पुन्हा कारवाईवर लक्ष कोण देणार, बघणार कोण?
संपला हा, कारवाई होत नाही. हा, हे मेन प्रॉब्लेम तिथं. आणि तिथल्या लोकलच्या गाड्याचा असं काही होत नाही, फक्त बाहेरच्या गाड्याला टार्गेट केलं जातं डिझेलसाठी.
हां, बरोबर.
लोकलच्या गाड्यासाठी पण लोकलच्या गाड्याला MH बघून वगैरे वगैरे त्रास दिला जातो, बाकी काय नाही.
म्हणजे इथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की गाडीचा MH number या ठिकाणी पाहिला जातो, मग त्यानंतर त्यांचे पुढचे ऍक्शन केले जाते. त्यांना माहीत असतं की गावातल्या किंवा आपल्या भागातल्या जर गाडीला जर केलं तर त्याची कारवाई होणार किंवा हात धुवून मागं लागणार.
कारवाई.
आणि ह्या बाहेरच्या गाड्या एकदा गेल्या की पुन्हा येत नाहीत ना, त्यामुळे अशा बाहेरच्या गाड्या अडवणं म्हणा, डिझेल काढणं म्हणा, ड्रायव्हरला मारणं, मोबाईल काढून घेणं आणि असा प्रकार वारंवार घडतात इथे स्थानिक लोक सांगत आहेत. यामुळे आपले DR news तर्फे विनंती आहे डिपार्टमेंटला आणि RTO विभागाला सुद्धा या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे आणि अशा प्रकारावर कारवाई केली पाहिजे आणि जे कोण लोक असतील त्यांच्यावरती कठोर ते कठोर कारवाई केली पाहिजे. आज मला सांगा, 200 लिटर डिझेल म्हणजे काय जोक नाही, 15 ते 20 हजारचं डिझेल आहे त्या ठिकाणी आणि चोरी सहजासहजी करून जातात लोक हायवेवरती, हायवेला चिटकून असणाऱ्या गाडीमधून. प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे एवढंच सांगेल फक्त. स्टॉप.
हो गया, हाँ, हो गया.